बारा मार्च. प्रपंचात मनुष्य अखेरपर्यंत पुढील जन्माचीच तयारी करीत राहतो. परमात्मा हा आनंदरूप आहे. भगवंताकडून येणारी शांती हेच समाधान होय. प्रत्येक गोष्टीत मनुष्य आनंद पाहत असतो. सत्य ही आनंदाची खूनच आहे. वारा आला त्याला वाटते बरे झाले, पाऊस आला की त्याला वाटते आता गारवा येईल. कोणत्याही तऱ्हेने काय मनुष्य आनंद साठवू पाहत असतो. मनुष्याला भूक लागेल तेव्हा तो जर अन्न खाईल तर त्याचे पोट भरेल व त्यापासून त्याला आनंद होईल. परंतु त्याने विष खाल्ले तर मात्र त्याने आनंद न होता मरण मात्र येईल. तसे आपले होते. आपण विषयातून आनंद घेऊ पाहतो आणि तो बाधक होतो. एखाद्या रोग्याला जर जंत झाले आणि त्याला जर खूप खायला घातले तर ते शरीरास पोषक न होता जंतच वाढतात. त्याप्रमाणे आपण सत्कर्मे करताना पोटात विषयांचे प्रेम ठेवून ती केली तर त्यामुळे विषयच पोसला जाऊन त्यापासून त्याला समाधान लाभू शकत नाही. याकरिता कर्तव्य बुद्धीने कर्म करावे म्हणजे ते बाधक ठरत नाही. मनुष्य जन्मभर जो धंदा करतो त्याच्याशीच तो तद्रूप होऊन जातो. एखादा वकील घ्या, तो त्याच्या धंद्याशी इतका तद्रूप होतो की मरतेवेळी सुद्धा तो वादच करीत जाईल. नोकरी करणारा नोकरीशी इतका तद्रूप होतो की स्वप्नात देखील तो स्वतःला नोकर समजूनच राहतो. कर्म कसे करावे तर त्यांच्यातून वेगळे राहून. लग्नाचा सोहळा भोगावा, लाडू खावेत, परंतु ते दुसऱ्याचे आहेत असे समजून, आपल्या मुलीचे किंवा मुलाचे नाहीत असे मानून. नाहीतर व्यायांची काळजी लागायची किंवा हुंडा मिळतो की नाही इकडे लक्ष लागायचे. त्यामुळे तापच निर्माण होईल. कर्माशिवाय कोणालाच राहता येत नाही. एखाद्याला शिक्षा द्यायची म्हटले की अगदी हालायचे नाही, पापणी हात पाय काहीही हलवता कामा नये असे सांगितले तर ते जसे त्या शक्य होणार नाही तसे काही ना काहीतरी कर्म हे होणारच. भगवंतांनी अशी काही सांगड घालून दिली आहे की कर्म केल्याशिवाय गत्यंतरच नाही. परंतु ती कर्मे रामकर्ता ही भावना विसरून केल्यास बाधक होतात आणि मरणापर्यंत माणूस पुढील जन्माचीच तयारी करीत राहतो. तेव्हा देहाने कर्म करताना करता मी नव्हे हे जाणून कर्म करावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: प्रपंचात सर्वांकरिता सर्व करावे, पण मनात मात्र मी रामाचा आहे ही अखंड आठवण ठेवावी, म्हणजेच त्याच्या नामात राहावे. जय श्रीराम.